आज मोराळे मायणी इथं सुंदर असं मैदान पार पडलं. आज या मैदानात सर्वांचा लाडका बकासुर पण आला होता आणि या मैदानात बकासुर सोबत होता खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप, खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप लक्ष्मणराव. मंडळी त्योच तो लक्ष्मणराव, मंडळी त्योच तो लक्ष्मणराव ज्या बैलानं मागं काळ गाजवला होता. बऱ्याच दिवसातून बकासुर सोबत पळालाच. आज या गाडीला चांगलं स्पीड लागलं होतं. या गाडीचा तीन नंबर आला. सर्वांचा लाडका बकासुर आहेच, पण लक्ष्मणरावचे पण चाहते कमी नाहीत. आज चाहते पण खुश झाले असतात की बऱ्याच दिवसातून लक्ष्मणराव गुलालात राहिला. मालकाच्या नावासाठी असंच पळत राहावा, मालकाच्या नावासाठी असंच पळत राहावा. लक्ष्मणराव, तुझं स्वागत आहे. मध्यंतरीच्या काळात तू आजारी होता, त्या आजारातून उठून चांगलाच कमबॅक केला बघ. दशम हिंदकेसरी बकासूरचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. प्रत्येक मैदानात त्याचा पैरा वेगळा असतो, पण गाडी कायम गुलालात असते. आता तुझ्याकडून मालकाला आणि फॅन लोकांना कोणतीच अपेक्षा नाही बघ. आता तुझ्याकडून मालकाला आणि फॅन लोकांना कोणतीच अपेक्षा नाही बघ. शून्यातून वर आलेली कंपनी आहे तुझी. डॉन म्हणतात त्याला डॉन. बाक्या डॉन सारखा बैल पुन्हा होणे शक्य नाही. नाराज कधीच करत नाही फॅन लोकांना हा बाक्या डॉन. आता हल्लीच्या काळात तू फॅन लोकांकडे बघून पळत असतो. फॅन लोकांना देखील वाटतंय की बकासुर आमच्या सोबत बोलतोय का काय. खरंच वागा, तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. बक्या डॉन उगच म्हणत नाहीत त्याला. असा बैल पुन्हा होणे शक्य नाही. नाद केला वाघानं उगच म्हणत नाहीत किंग. बकासुर बैलगाडी क्षेत्रातला किंगच आहे बघा.